हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असा आहे की सांगितल्याप्रमाणे आज घरभरणी आहे, तर आम्ही सर्व रेडी झालेलो आहे. तर आता आम्ही लगेच निघतोय. तर आता खूप घाई आहे, तर चला व्लॉग नक्की पूर्ण बघा.
हे बघा, तर आता आम्ही गजरे वगैरे घ्यायला थांबलेलो आहे आणि तिथं मला एक माझी ताई मिळालेली होती, तर तिथून आम्ही गजरे वगैरे घेतले आणि तिथून लगेच आम्हाला मिरर पण घ्यायचा होता मेकअप वगैरे करायसाठी. तर हे बघा, भाऊ वगैरे घेत आहेत.
तर आता आम्ही चाललो आहे, निघालेलो आहे, गाडीमध्ये वगैरे बसलेलो आहे, गजरे पण घेऊन झालेले आहे. आता आरसा वगैरे घ्यायचा आहे. तर तिथं गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवतो ताईचं घर वगैरे कसं झालेले आहे. आता तिथं परिक्रम ताट वगैरे राहणार आहे आणि खूप पाहुणे येणार आहे. तर ब्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि लवकरात लवकर माझे आणखी सबस्क्रायबर वाढवा. अर्धे लोक गेलेले आहेत तिथे आणि आम्ही आता सर्व आवरून सावरून आता सकाळी जायचं होतं आम्हाला. पण बॅड न्यूज अशी होती की लाईटच नाही होती रात्रभर, तर आम्हाला पाण्याचं वगैरे खूप प्रॉब्लेम पडला सकाळी आंघोळीसाठी. आणि त्यात आमच्या गाडीमध्ये खिडा पण गेलेला आहे, पण आता जर का तो काढला तर आमचं जाणं कॅन्सल होऊन जाईल, त्याच्यामुळे आता तिथून आल्यावर भाऊ काढतील, बघू आता.
आणि पण भाऊनी लावलेली आहे गाडी साईडला, खिडा गेला होता त्याच्यामुळे, कारण की ते रस्ता खूप सुनसान होता, तिथं जर पंक्चर झाले तर खूप वांदे झाले असते म्हणून. तर हे बघा, आणि लाजूची कंटिन्युअसली मस्ती चालू होती गाडीमध्ये. भाऊ आणि ताई नाश्ता वगैरे घ्यायला गेलेले आहेत तिथं. हे बघा, ती अजिबात ऐकत नव्हती. आणि हे बघा, हा पूर्ण आर्मी एरिया आहे. आता आम्हाला जायचं आहे बान स्कूलला. हा पूर्ण आर्मी एरिया आहे. आणि फायनली पोहोचलेलो आहे आम्ही अक्काच्या घरी. हे बघा, खूप सुंदर अक्काचं घर झालेलं आहे. मंडप वगैरे पण टाकलेला आहे. हे बघा, चला, हे बघा सर्व नाश्ता करताय. चला तर सर्व घर दाखवतो आता आम्ही.
हे बघा, जेवणाचा कार्यक्रम बनवण्याचा सुरू आहे मागे. हे अक्काच्या सासूचं घर आहे. दोन फ्लॉप बांधलेले आहेत. आणि हे बघा, आता टेरेसवर जाऊया आपण. चला, टेरेसवर याच्या अगोदर पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले होते, ते इथचेच होते आणि ते व्हायरल पण झाले होते. हा फ्रंट व्ह्यू आहे. हे बघा, तर आता बटाटे, आलू, वांग्याची भाजी बनती आहे, डाळ, पुरी, भात. आणि ताईचा रांगोळीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. रांगोळी काढायसाठी आम्ही एक कलाकार बोलवलेलं होतं. तर हे बघा, ते काढत आहेत. तिथून तसंच आमचा मेकअप चालू झालेला आहे. हे बघा, मेकअप चालू झालेला आहे आणि साड्या वगैरे घालून झालेल्या आहे. माझा थोडासा मेकअप बाकी होता आणि बाहेर नाव लावण्याचा कार्यक्रम सुरू होता.
कर, हाय हाय कर, हाय, फ्लाइंग किस दे.
आणि हे बघा, रांगोळी पण रेडी झालेली आहे आणि मी पण रेडी झालेली आहे. तर मी कशी दिसते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हे बघा, लाजूचा आणि माझा सेम लुक आहे. लाजूला पण कपडे घातलेले आहे. ती खाली किरकिर करत होती, तर मी वर कपडे घातले तिला. वर टेरेसवर जाऊन तिच्या पप्पांनी तिची सोय करून ठेवलेली आहे, गादी वगैरे टाकून ठेवलेली आहे झोपायसाठी.
मी पण रेडी झालेली आहे. मी आणि लाजू सेम आहे आणि लाजूचे पप्पा थोडे डिफरंट आहे.
आणि ही बघा किती मखडतीये. बघा, ड्रेस घालून खूप मटकतीये. हे बघा, यांच्या पण ऑलमोस्ट सर्वांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत. हे बघा, नन्नूचा मेकअप झालेला होता, तिने परत खराब केलेला आहे. आणि मी लाजूचा थोडासा टचअप वगैरे करते आहे.
आणि हे बघा, आता रिबन कापायसाठी सर्वजण रेडी झालेले आहे. मंडपात सर्व जमा झालेले आहेत. हे बघा, आई बाबा पण रेडी झालेले आहेत. हे बघा, आता रिबन कट करतायत आई बाबा. रिबन कट झालेली आहे आणि तशीच रिटर्न पलटत आहेत मागे, कारण की वर जे नाव लिहिलेलं आहे, बिल्डिंगला जे नाव दिलेलं आहे ते बघायचं आहे. तर हे बघा, बिल्डिंगला काय नाव दिलं, अरे बापरे, बिल्डिंगला अंजली नाव दिलेलं आहे आणि ते खुशीचं आहे. माझ्या भाचीचं नाव आहे अंजली. आणि हे बघा, आता आम्ही परित्रण पाठला बसलेलो आहे. हे बघा, परित्रण पाठ सुरू आहे.
धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं.
आणि मला लागली आहे भूक, तर मी थोडंसं खाऊन घेते आहे, कारण की खूप भूक लागली, खूप वेळ झाली होती. तर हे बघा, हे जेवण आहे. जेवण वगैरे झालं सर्वांचं आणि आता सर्वजण गिफ्ट ओपन करतायत. सर्व गिफ्ट फोडतायत, खोलतायत. काय काय आलं तर आम्ही बघतोय सर्वजण.
थांबा थांबा, चाकूला दाखवा. मला हेच खूप आवडलं तर हे.
तर फायनली फ्रेंड्स, आता मी घरी आलेली आहे. आम्ही घरी आलेलो आहे. खूप जास्त जाम झालेलो आहे सकाळपासून. आणि लाजू आणि लाजूचे पप्पा पण हे बघा दोघंही झोपले आहे. आणि हे बघा, लाजू पण झोपून गेलेली आहे. तर मी पण खूप जाम झाले, मी पण थोडा रेस्ट करते. तर आजचा ब्लॉग इथंच संपतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. जर का आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला.